नमस्कार मंडळी, आज तुम्हाला आम्ही इन्स्टंट कुरुडी दाखवणार आहे. त्याला कुरुडी म्हणतात, कोणी कुरडई म्हणतात. तर तसं तर हे 3 दिवस गहू भिजत घालून त्याला फर्मेंट करून बारीक करून केलं जाते, पण आज मी तुम्हाला इन्स्टंटवाली दाखवणार आहे. ज्यांना एवढा वेळ नाही आहे अशी कुरुडी मी दाखवणार आहे. तर चला तर बघूया. आज मी तुम्हाला इन्स्टंट चिकाची कुरुडी, गहू न भिजवता कणकेपासून तयार होणारी कुरुडी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मी त्यासाठी घेतलेला एक वाटी कणिक आणि एक रिकामं भांडं आणि एक कॉटनची ओढणी. तुम्ही बघू शकता या वाट्याला मी पांढऱ्या ओढणीने असं कुठले पण ओढणी कॉटनचं कापडने बांधून घेतलेलं आहे मागच्या साईडने आणि त्याच्यावरती त्या वाटीतली कणिक टाकून घेतलेली आहे आणि आता हे चाळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण चाळून घेतलेलं आहे. या प्रोसेसला थोडी वेळ लागते, पण छान बारीक अशी कणिक खाली पडल्या जाते वाट्यात. तुम्ही बघू शकता आता ही कणिक अशी खाली पडलेली आहे बारीक छान. आता मी यामध्ये पाणी थोडं थोडं पाणी टाकून याला छान भिजवून घेणार आहे, पातळ करून घेणार आहे. आपल्याला लक्षात ठेवायचं याच्यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहे. तुम्ही बघू शकता कणिक कशी छान आपण पाण्याने एकसारखी कुठे गुठळी न दिसतं अशी छान घोटून घ्यायची आहे. हे प्रोसेस आपल्याला आदल्या दिवशी रात्री करायची आहे. आणि या घोटलेल्या कणकीमध्ये मी हा एक तुरटीचा खडा घेतलेला आहे. हा खडा मी त्यामध्ये टाकून घेणार आहे रात्रभरासाठी. तुरटीचा खडा टाकल्यामुळे काय होईल की ते आपली जे कुरडी आहे ती छान पांढरं शुभ्र होईल. हा खडा त्यामध्ये विरघळणार नाही, तो दुसऱ्या दिवशी तुम्हाला जसाच्या तसाच दिसेल. आता मी या मिश्रणाला रात्रभरासाठी झाकून ठेवणार आहे. आता मी हे कणिक चाळून घेतलेली रात्रभर पाण्यात भिजत घातली होती आणि या पाण्यामध्ये या पिठामध्ये मी एक छोटा तुरटीचा खडा टाकलेला होता. खडा यासाठी की आपली कुरडई पांढरी शुभ्र व्हावी, पण हा खडा विरघळलेला नाही आहे. याला बाजूला काढून ठेवायचा आपल्याला आणि घोटून घ्यायचं आहे. आपण ही एक वाटी कणिक घेतली होती, त्याच वाटीभर आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. ते पाणी मी या गंजात टाकून घेणार आहे आणि याला आता उकळू द्यायचं आहे.
आता या पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आता उकळी आल्यानंतर हे मिश्रण यामध्ये हळूहळू सोडून घेणार आहे आणि एका हाताने चमच्याने घोटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, त्याला पटापट असं घोटून घ्यायचं आहे, त्याच्या गुठळ्या होऊ नाही द्यायच्या. आणि आपल्याला पाणी लागलं तर आपण वरून पण टाकू शकतो, पण बाजूला गरम पाणी करून ठेवायचं आहे. घोटून घ्यायचं आहे. जोपर्यंत ते घट्ट नाही तोपर्यंत याला छान शिजवून घ्यायचं आहे. पण असा चमचा फिरवतच राहायचा की त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे अशी म्हणून. आता या मिश्रणामध्ये मी थोडा पिवळा कलर टाकून घेत आहे. तुम्ही पांढरा पण करू शकता. मला कलरचे आवडते म्हणून मी कलर टाकून घेतलेला आहे.
तुम्ही बघू शकता, खूप छान अशा कळ्या उमटलेल्या आहे.
प्रमाण हे झालं.
ऑफिसला जाणाऱ्या ज्यांना इतर कामामुळे आजकाल वर्क फ्रॉम होमचं जरा जास्तच सुरू आहे, अशा भगिनींसाठी झटपट होणाऱ्या या कुरवड्याची रेसिपी आहे.
इन्स्टंट भरून देते मी. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आम्ही छान अशा कुरडया इन्स्टंट कुरड्या तयार करून घेतल्या. ज्यांना बिलकुल वेळ नाही अशा पण एका दिवसात तयार होणाऱ्या या कुरड्या तयार करू शकता. तुम्ही यामध्ये या कुरड्या व्हाईट पण करू शकता, कलरच्या पण करू शकता. आम्ही थोडा याच्यामध्ये येलो कलर टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता, एक वाटी कणिकपासून अशा पूर्ण 15 कुरड्या तयार झालेल्या आहेत. त्या तुम्ही छोट्या मोठ्या तुमच्या आकारानुसार तुम्हाला जसा आकार हवा आहे तसा करू शकता. आम्ही छोट्या मोठ्या आकारात 15 तयार केलेले आहे. तुम्ही बघू शकता.
तुम्हाला आमचा हा आजचा इन्स्टंट कुरड्यांचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करायला विसरू नका.
भेटूया तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत
बाय. बघू शकता तुम्ही आमच्या कुरवड्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये या वाळल्या की आम्ही तुम्हाला तळून पण दाखवणार. चला तर मग बाय बाय.